आज आपण सुंदर असा एक कार्यक्रम पाहणार आहोत ज्याचं नाव आहे चालता बोलता. आणि या कार्यक्रमामध्ये मी तुम्हाला तीन प्रश्न विचारणार. तिन्ही प्रश्नाचे जर तुम्ही बरोबर उत्तर दिले तर मी तुम्हाला देणार एक चॉकलेट. तर मी सर्वप्रथम या गटाकडे जातो. तुम्ही मला सांगायचंय आपल्या तालुक्याचं नाव काय? पालम. अगदी उत्तर बरोबर दिलेलं आहे. यांच्यासाठी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. आणि यानंतर जर दुसरा प्रश्न यांनी बरोबर उत्तर दिलं आणि तिसरा प्रश्न उत्तर बरोबर दिलं, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर, तर त्यांना मिळेल एक चॉकलेट. दुसरा प्रश्न यांच्यासाठी आहे, आपल्या जिल्ह्याचं नाव काय? आणि यांनी आपल्या जिल्ह्याचं नाव सांगितलेलं आहे पालम आणि हे उत्तर चुकलं, मग यांना मिळणार नाही चॉकलेट. मी परत हा इकडे जातो. आपल्या जिल्ह्याचं नाव काय? परभणी. अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. उभे राहा तुम्ही. यांनी जर आणखी दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले तर यांना मिळेल एक चॉकलेट. आणि दुसरा प्रश्न आपण यांना विचारू, आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी नदी कोणती? गोदा म्हणतायत हे. गोदा म्हणजेच गोदावरी. ठीक आहे, चला उत्तर बरोबर दिलेलं आहे. आणि यांना आपण आता विचारू तिसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न जर यांनी बरोबर सांगितला तर यांना काय मिळेल? चॉकलेट. आणि आपण पाहू तिसरा प्रश्न यांना विचारून. यांच्यासाठी तिसरा प्रश्न असा आहे, तुम्ही जी सांगितलेली गोदावरी नदी आहे त्या गोदावरी नदीमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये एक बेट आहे आणि त्या बेटाचं नाव सांगा. गुड. तिसऱ्याही प्रश्नाचं उत्तर यांनी बरोबर दिलेलं आहे. यांच्यासाठी एकदा जोरदार वर हात करून टाळ्या वाजवायच्या आहे. आणि यांना भेटल एक आता चॉकलेट. मी यांना एक चॉकलेट देत आहे. अभिनंदन आपलं, असंच अभ्यास करत राहा, हुशार व्हा. यानंतर मी दुसऱ्या गटाकडे जात आहे. चला, मी दुसरा प्रश्न विचारणार आहे, आपला राष्ट्रध्वज कोणता? आपला राष्ट्रध्वज कोणता?
तिरंगा. तिरंगा.
तिरंगा. हे यांनी उत्तर सांगण्याच्या ऐवजी यांनी सांगितलं म्हणून मी तुम्हाला विचारतो, तुम्ही उभे राहा. आपला झेंडा, भारत देशाचा झेंडा तिरंगा, हा उत्तर हे प्रश्न बरोबर सांगितलेला आहे म्हणून यांना मी दुसरा प्रश्न विचारत आहे, आपल्या देशाचं नाव काय? आणि यांनी परभणी म्हटलेलं आहे, उत्तर चुकलेलं आहे. आपल्या देशाचं नाव काय आहे? मी यांच्याकडे जातो. हा. आणि पालम सांगितलेलं आहे यांनी, यांचं हेही चुकलेलं आहे. यांच्याकडे जातो. तुम्ही सांगा आपल्या देशाचं नाव. भारत. उत्तर एकदम बरोबर दिलेलं आहे. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि जर दुसऱ्या दोन प्रश्नाचे उत्तर बरोबर दिले तर यांना मिळेल एक चॉकलेट. आणि पाहू यांना दुसरा प्रश्न असा आहे, एका पाळीव प्राण्याचं नाव सांगा. एका पाळीव प्राण्याचं नाव सांगा. हा, अगदी बरोबर, यांनी कुत्रा उत्तर दिलेला आहे. कुत्रा हा पाळीव प्राणी आहे. आणि म्हणून मी आता यांना तिसरा प्रश्न विचारणार आहे. जर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर यांनी बरोबर दिलं तर यांना मिळेल एक चॉकलेट. तर तिसरा प्रश्न यांच्यासाठी असा आहे, आपल्या महाराष्ट्राची राजधानी कोणती? आणि आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई हे एकदम बरोबर उत्तर यांनी दिलेलं आहे, म्हणून यांना मिळत आहे चॉकलेट. आपला कार्यक्रम असा चालूच राहणार आणि या कार्यक्रमाचं नाव काय आहे? चालता बोलता. म्हणून मी परत दुसऱ्या गटाकडे येत आहे. तुम्ही उभे राहा आणि तुम्ही मला सांगा, तुमच्यासाठी प्रश्न आहे, एका उन्हाळ्यामध्ये येणाऱ्या फळाचं नाव सांगा. कोणत्याही एका उन्हाळ्यामध्ये येणाऱ्या फळाचं नाव. आंबा. एकदम बरोबर उत्तर यांनी सांगितलेलं आहे, आंबा. आणि यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
मॅडम लय मारते.
दुसरा एक असा प्रश्न मी यांना विचारणार आहे, अशा एका फळाचं नाव सांगा की त्या फळामध्ये एकापेक्षा जास्त बिया असतात, म्हणजे फळ कापल्याच्या नंतर भरपूर बिया असतात, अशा एका फळाचं नाव. फळ कापलं आपण की त्याच्यामध्ये भरपूर बिया निघतात, अशा एखाद्या फळाचं नाव सांगा. आणि ह्या म्हणतायत आम्हाला उत्तर येत नाही आणि मी आता यांच्याकडे जात आहे. थांबा, बाकीच्यांनी कोणीही सांगायचं नाही. हा, यांनी सांगितलंय पपई आणि पपई हे उत्तर बरोबर आहे, कारण पपई चिरल्याच्या नंतर पपईमध्ये भरपूर बिया निघतात. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे. दुसऱ्या प्रश्नामध्ये तुमच्यासाठी दुसरा प्रश्न मी विचारत आहे, आपला राष्ट्रीय पक्षी कोणता? आणि यांनी दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. आपला राष्ट्रीय पक्षी काय आहे?
मॅडम म्हणल्या तुम्ही जर नाही आले की काढून घेतो म्हणजे आता.
मोर. आणि त्यानंतर तिसरा प्रश्न मी यांच्यासाठी विचारणार आहे, आपल्या देशाचे पंतप्रधान कोण?
मी चालले डायरेक्ट. गायत्री लय गु खाते, गायत्रीनंच सांगितले मी.
आपल्या भारत देशाचे पंतप्रधान कोण? आपल्या पंतप्रधानाचं नाव. आणि ते उत्तर सांगत नाही, म्हणून यांना चॉकलेट मिळणार नाही. म्हणून मी परत इकडच्या गटाकडे येतो, ते सांगताय आपल्या देशाच्या पंतप्रधानाचे नाव काय?
बघ की जायची ग.
नरेंद्र मोदी. माननीय नरेंद्र मोदी असं यांनी सुंदर उत्तर दिलेलं आहे. म्हणून यांच्यासाठी काय झालेलं आहे, एक दुसरे दोन प्रश्न सांगितल्याच्या नंतर यांना एक चॉकलेट मिळेल. म्हणून दुसरा प्रश्न यांच्यासाठी सांगा. दुसरा प्रश्न तुमच्यासाठी आहे, कोणत्याही एका जंगली प्राण्याचे नाव सांगा. वाघ उत्तर बरोबर दिलेलं आहे. एका जंगली प्राण्याचं नाव यांनी वाघ सांगितलेलं आहे. आणि तिसरा प्रश्न असा आहे यांच्यासाठी, तिसरा प्रश्न, आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? 9. उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे यांनी, म्हणून यांना एक भेटत आहे एक चॉकलेट. आपला कार्यक्रम असाच चालू राहणार. आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे चालता बोलता. या कार्यक्रमामध्ये आपण थोडासा या ठिकाणी थांबू आणि ब्रेकच्या नंतर पुन्हा कार्यक्रम सुरू करू. तोपर्यंत सर्व विद्यार्थ्यांनी याच ठिकाणी थांबायचंय आणि कार्यक्रमाची वाट पाहायची. आपल्या कार्यक्रमाचं नाव काय आहे? चालता बोलता.